स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत वेल्हेवाडी अ, मावळ या बैलगाडा शर्यत घाटावर आलो आहोत. ते मित्रांनो, या बैलगाडा शर्यत घाटावर आज अ, आपल्या लोणावळा येथील अ, श्री श्री अजिंक्य शेठ बालगुडे यांचा गावठी खोंड आज शर्यत घाटावर धावण्यासाठी आला आहे. मित्रांनो, या गावठी खोंडानं मावळमध्ये अ, दोन तीन घाटावर दुसऱ्या तिसऱ्यामध्ये बारी लावून आप अलाउन्सर बालगुडे यांचे नाव अ, मोठे क- केले आहे. ते मित्रांनो, आपण या खोंड्याविषयी थोडक्यात बोलणार आहोत.
पंधरा किती आली हो गाडी?
हा, मग नाव सांग दादा तुझं.
देवा रवींद्र बोडके.
गावाचं नाव?
वरसोली.
वरसोली.
हा.
दादा, तुझ्या खोंडाचं नाव काय?
कॅप्टन.
कॅप्टन लाडू.
आज हा कॅप्टन लाडू अ, बरोबर धावला.
दोघं घरचीच गाडी होती आज.
घरचीच गाडी होती.
अच्छा, ही घरची गाडी होती का तुमची आज?
हा.
हो.
दादा, अ, कुठल्या नावाने धावती गाडी? बालगुडे.
रंग गोपाळ बालगुडे.
हा, पांडुरंग गोपाळ वालगुडे.
अच्छा, अन दादा, एक खोंड अ, कुठून आणलं?
घरच्या गाडी.
घरच्या गाईचे.
आ- आता अ, किती दात लावलेत?
आदत.
आदत आहे आज.
बरं, ह्या वर्षी किती घाट धावलं?
धावला असते दहा पंधरा घाट, दहा पंधरा घाट.
अं, दहा पंधरा घाट पडला असेल.
तुमच्या म्हणजे माहितीतला सगळ्यात जास्त चांगला घाट कुठला धावला?
करंजगावला आदतचं मैदान होतं
करंजगावला.
हां,
तेव्हा तीन नंबर हीच गाडी टाकली होती, घरची गाडी. तीन नंबर फायनल.
हो.
मोठी मोठी बैल होते. आयर भाऊवाला लक्ष नाही का तो सिक्स सेवन सिक्स सेवन लक्षा, तो पाखरा बिकरा, ती मोठी मोठी बैल होते. तिथं पण आपली तीन नंबर फायनल झाली.
तीन नंबर फायनल.
हा.
हा सेकंदाच्या घाट घाटाला पळतो, अजून कुठं प पळवला का?
नाही नाही, फक्त सेकंड.
नाही नाही, फक्त सेकंदच.
फक्त केव्हा, म्हणजे मागच्या वर्षापासून धावतो का
नाही नाही,
नाही
ह्याच वर्षी?
आम्ही हा सीझन मागच्या वेळेस आम्ही म्हणजे नाही का ह्या सीझनला फक्त पहिलं पहिलं फेरं काढीत होतो इथं करंजगावच्या फाटीवर.
नाही, हा सीझन.
हां,
मग नंतर आम्ही दादाला सांगितलं, दादाला मग सांगून आम्ही मग घाटावरती आणला एकदा इथं या तळ्यामध्ये, बघ त्या तळ्यामध्ये घाट होता तो गोजीवाल्यांचा गाणं टाकला त्याला, तो ह्याची पाच नंबर झाली ती.
हां, अच्छा
तेव्हापासून मग आमची सुरुवात झाली, तेव्हापासून आम्ही याला पळवायलाच लागलो. मग याच्या संग टाकला, याच्या संग तीन नंबर फायनल झाली.
अच्छा.
मग घरची टाकली गाडी.
मग घरची गाडी टाकली.
या- ह्याचं नाव काय?
याचं नाव लाडू.
लाडू.
लाडू. हा.
आणि ह्याचं नाव?
कॅप्टन.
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 हा.
कॅप्टन ला लाडूची जुगलबंदी, घरचा साज.
हा, कॅप्टन घरचा.
कॅप्टन अं, म्हणजे त्याचं घरी कोण बघतं सगळं?
हा. सगळं आम्ही, मी, बाबा, आम्ही दोघं भाऊ, चुलता, आई,
आम्ही तो
अच्छा, तुम्ही संपूर्ण फॅमिली आहे का?
आजी, सगळं बघ. हा, फॅमिली.
बरं, हा कुठल्या खा खांदी धावतो कॅप्टन?
उजव्या.
उजव्या.
उजव्या खांदी धावतो.
हा.
हो.
आणि लाडू कुठल्या खा खांदी धावतो?
डावी.
डावी.
आत्ता हा क- कॅप्टन, याची आई आहे का घरी?
आहे आहे.
हा, हाय हाय.
आहे का?
हा.
हो.
हा, म्हणजे किती किती म्हणजे किती वाजता झाली तिला आतापर्यंत?
आतापर्यंत जास्त वासर आली, पण सगळ्या काय झालं ना आता ह्याच्या आधी, आता ह्याच्यानंतर एक वासरू झाले, ते पण घरी, ते पण पळते, त्याचे पण फेरं चालू आहे.
घरी आहे का?
हा, याच्या संग पण टाकला होता त्याला, पण थोडा कसं हा त्याला ऐकत नाही म्हणून थोडा शांत घेतलं.
हा, फेरा चालू, फेरायला टाकला का? हां. अच्छा. हा,
त्याचं पण फेरं चालू आहे, त्याला पण एक घाटा पळवणार आम्ही. त्याचं नाव गल्लास आहे.
त्याचं नाव गल्लास.
हा,
बरं, याला घरी काय काय देता तुम्ही?
त्याला आंबवण आहे, परत आंबवण बास आणि थोडं खायला प्यायला असतं बाहेरचं, मका बिक्का ते असतं.
अच्छा. अ, बरं, तुम्हाला हा छंद कधीपासून लागला?
छंद आहे आम्हाला.
आधी पण बैल होती बऱ्याच वर्षापासून.
पहिल्यापासून आहे. आत्ता हे अ, वासराचं नियोजन अ, कोण करतं?
अजिंक्य भाऊ बालगुडे,
अजिंक्य वगैरे.
अच्छा, मोठा भाऊ करतो का?
मोठा भाऊ हा.
हो.
हं, बरं. अ, ह्या वासराचं तुला का खास काय वाटतं, म्हणजे आकर्षण काय वाटलं?
काय माहित त्याचा आता आधीपासून आम्ही पळावला त्याला, एकदा लागलो होतं पायाला, त्याच्या पायाची एवढी जखम होती, त्याच्यातून तो वाचला, त्याला लागलो होतं तेव्हापासून.
हां.
नंतर आधीपासूनच तो रागीट होता.
हां.
त्यांनी काचनमध्ये उड्या मारल्या होत्या, त्याच्या पायाला लागलं होतं, तेव्हापासून आम्हाला कळलं हा आपल्याला काम करणार. मग तेव्हापासून आम्ही याला पळावला पळावला. मग आमच्याकडे घरचं ते एक मित्र आहे ना आमचा, त्याच्याकडे होता कॉकटेल, त्या कॉकटेल संग हा पळायचा. तेव्हापासून मग आमचं झालं चालू, आम्ही करंजगावला फेरं बिरं, मग ती फेरं बिरं काढल्यानंतर ते गाणं संघ टाकला, मग घरची गाडी टाकली तर तीन नंबर फायनल घरच्या गाडीचे झाले.
बरं. अ, चालू वर्षाच्या अ, कुठल्या घाटावर तुला चांगला धावलेला अ, वाटला?
तसं म्हणलं तर सगळ्यात घाटावतो चांगला धावतो
अ, कोणाकोणाबरोबर धावला?
तो. याचे लाडू बरोबर एकदा धावला, गोजवाल्यांचा गाण्या, परत तुकाराम त्यांचा बकासूर, परत आमच्या घरचा एक हा आहे वासरू आहे डम बुलट
अजून? अजून? अच्छा.
डम डम
धावला, परत अजून तो काय भरपूर बायला संग तो धावला. परत तो चंदूर असायचा कार्टून, त्याच्या संघ सुद्धा धावला.
बर. मारतो का तो?
तो गरीब आहे असं.
नाही, गरीब आहे तसा.
घरी अ, घाटावर काय मस्ती वगैरे करतो का?
हा करतो तसं एका काने वांदा करतो.
हा, करतो ना, एक काणी बांधले.
होय.
हम्म.
अ, बरं, आता याचं तो- पुढचं भविष्य काय वाटतं तुम्हाला, म्हणजे भविष्यात कसा वाटत तो तुम्हाला?
काय नाही आम्हाला, आम्हाला बाकी काहीच नाही, त्याने फक्त सरळ गेलं पाहिजे.
अच्छा.
पाचवे तो चौथे तो आम्हाला काहीच नाही, फक्त सरळ गेला बस, आम्हाला बाकी काहीच नाही.
मित्रांनो, आज अ, तुम्ही या वेरे वेरेवाडी बैलगाडा शर्यत घाटावर तुम्ही आलात आणि आज यांना तुम्ही पळवलं.
हा
किती द- किती सेकंदात झाली गाडी?
चौदा फॉर्टी फाय
अच्छा, म्हणजे तिसऱ्याच झाली.
तिसऱ्या झाली. हा,
हम्म.
अ, दादा, आजच्या घाटासाठी तुला हार्दिक शुभेच्छा आणि तुझ्या कॅप्टनच्या पुढ पुढल्या प्रवासाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
अ, लाडूविषयी काय सांगू शकतो, बोल.
लाडू पण तसा पळणार आहे त्याच्या.
हा, लाडू कुठून घेतला?
लाडू घरच्याच गायचं सगळं.
घरच्याच गायचं.
दोन्ही घरच्या गाईचे.
हा, घरच्या गायचं
हो.
अ, लाडूचं का आता म्हणजे किती दाती आहे लाडू?
लाडू आता दोन दाती आहे फक्त.
दोन दाती.
दोन दाती आहे का?
हा,
लाडूचं नियोजन कोण करतं?
आम्हीच करतो आता.
अच्छा, ही जोडी प- धावते का घरचा साज?
आम्हीच आता सगळे भाऊ बिव. हा, घरचा साथ पण धावती कधी कधी, कधी कधी गाडी फोडतो आम्ही जेव्हा
हा.
अ, लाडू कुठल्या खांदी धावतो?
मनाला वाटलं.
आत- आता तुम्हाला सांगितलं ना, तेच त्याच खांदी पळणार तो. दुई दुईला टाकलं तरी दुई हा, डावी का पिन आणि उजवीला पिन पळणार.
अं, डावीकडं? दोन्ही का दोन्ही खा दोन्ही खांदे धावतो का?
हा, दुई खांदी.
हा, धावतो तो.
बरं, लाडूचं काय विशेष आहे?
लाडू आपण कोणत्या बैला संग टाकला तरी लाडू कोणत्या, आता एकच आपली घरची गाडी म्हणून आपण तसं केलेलं नाही तर आपण दुसऱ्या मोठ्या बैला संग पण टाकू शकतो.
काय कोणच्याही कोणच्याही बायला संग टाकलं तरी तेवढीच स्पीड लावतो तो.
अच्छा.
स्पीडला कमीच नाही होणार त्याची.
त्याच्या तसं काहीच नाही, स्पीडला कमी नाही तो.
अं, मित्रांनो,
आता एक आता एक नवीन वासरू नाही का ते आलंय, ते छोटं बघा, ते काळं, अं, काय त्याचं नाव?
हां. बोला.
इचू.
इचू, इचू.
हां.
इचू संघ सुद्धा त्याने दोनदा धावलाय तो.
अं, लाडू.
हा, दोनदा धावला आत्ता मध्ये आपली घरची गाडी पळायच्या आधी दोनदा धावला.
मित्रांनो, तुम्ही आज अ, वेल्हेवाडी घाटावर येऊन आपला स्वतःचा घरचा साज पळवला. आज अ, गावठी खोंड अ, चांगल्या प्रकारे अ, धावून आज मावळ मुळशी तसेच पुणे जिल्ह्यात बकासूर सारख्या गावठी अ, खोंडानं आज नाव कमवलं. त्या अ, पाठोपाठ तुमचंही नाव हो ही मावळ मातीकडून तुम्हाला हार्दिक स अ, शुभेच्छा. धन्यवाद.
चला, गाठातली पाठीची मंडळी माग माग सरा जरा.
प्रसिद्ध गाडा मालक तुषार शेठ सातकर आपण याला आपलं वेदोळी ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. प्रसिद्ध गाडा मालक कनय सातकर आपण याला आपलं वेदोळी ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत.
वरती वा. पाठीमागून गाडी सुटती गाठा.